शिवजागृती वरिष्ठ महाविद्यालय नळेगाव येथे आंतरमहाविद्यालयीन योगासन स्पर्धा उत्साहात पार पडल्या. आजचे युग हे स्पर्धेचे व धावपळीचे असून या युगात प्रत्येक माणूस ताणतणावाचे जीवन जगत आहे. त्यामुळे आपल्या देशाचे आरोग्य धोक्यात आले आहे. अशा परिस्थितीत केवळ योगच आपले आरोग्य सदृढ ठेवून आयुष्य वाढवू शकतो. म्हणून आपल्या देशातील प्रत्येक व्यक्तीने, विशेषतः युवकांनी योगाचा अवलंब करून देशाचे भवितव्य उज्ज्वल व निरोगी पिढी घडवावी, असे प्रतिपादन स्वामी रामानंद तीर्थ मराठवाडा विद्यापीठ नांदेड व शिवजागृती महाविद्यालय नळेगाव यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित आंतरविभागीय महाविद्यालयीन योगासन स्पर्धेच्या उद्घाटनप्रसंगी प्रमुख पाहुणे माजी सदस्य माननीय डॉक्टर प्रदीप देशमुख यांनी केले. ही स्पर्धा 8 ऑगस्ट 2025 रोजी शिवजागृती महाविद्यालय नळेगाव येथे पार पडली. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर संजय वाघमारे होते. उद्घाटक म्हणून स्वामी रामानंद तीर्थ मराठवाडा विद्यापीठ नांदेड येथील क्रीडा संचालक डॉक्टर भास्कर माने उपस्थित होते. याप्रसंगी श्री स्वामी विवेकानंद बहुउद्देशीय विकास मंडळाचे अध्यक्ष बब्रुवान जाधव, सचिव उमाकांत मळभागे, कोषाध्यक्ष डॉक्टर उमाकांत शेटे, अधिसभा सदस्य डॉक्टर महेश बेडगे, क्रीडा अभ्यास मंडळाचे सदस्य डॉक्टर भीमा कांगले, निवड समिती अध्यक्ष डॉक्टर कमलाकर कदम, संघ व्यवस्थापक डॉक्टर नितेश स्वामी, स्पर्धा संयोजक डॉक्टर कैलास पाळणे यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रमात डॉक्टर भास्कर माने यांनी आपल्या उद्घाटनपर भाषणातून योगाचे महत्त्व आणि योगाच्या माध्यमातून मिळणाऱ्या विविध साधनाबाबत मार्गदर्शन केले. प्राचार्य डॉक्टर संजय वाघमारे यांनी योगाची आजच्या समाजातील आवश्यकता व त्याचे विविध पैलू यावर भाष्य केले. प्रास्ताविक डॉक्टर कैलास पाळणे यांनी केले तर सूत्रसंचलन डॉक्टर लहू वाघमारे यांनी केले. आभार प्रदर्शन डॉक्टर अमोल पगार यांनी केले. या कार्यक्रमासाठी विविध महाविद्यालयातील स्पर्धक विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते.